नमस्कार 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 रसिक प्रेक्षको, नमस्कार. मी रमा रुक्मान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. माघ महिन्यात माघी गणेश जयंती साजरी केली जाते. आता जयंती म्हणजे जन्म हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पण आजही अनेकांना गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती यामधील फरक पटकन कळत नाही. म्हणूनच आज आपण माघी गणेश जयंतीबद्दल काही माहिती आणि त्यामागील आख्यायिका कोणती आहे हे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, गणेश जयंती म्हटली की आपल्या लाडक्या गणरायाचे आगत स्वागत मोठ्या उत्साहात केले जाते. विघ्नहर्ता प्रत्येकाला संकटातून मुक्त करतो. विनायक चतुर्थी व संकष्टी चतुर्थीला तर बाप्पाचे नामस्मरण आणि उपवास आपण करतोच, पण गणेशोत्सव म्हटले की सर्वांची उत्सुकता आणखीनच वाढते. 10 तारखेपासून माघ मासारंभ सुरू होत आहे आणि त्यासोबतच माघी गणेश जयंतीसुद्धा येत आहे. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी या तिथीनुसार सोमवार 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटांनी सुरू होणार असून मंगळवारी 13 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजून 41 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. बाप्पाच्या निर्मितीच्या वेगवेगळ्या आख्यायिका प्रचलित आहेत. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. गणेशाच्या जन्माबाबत अनेक कथा ह्या प्रचलित आहेत. असे म्हटले जाते की गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला. पहिली वेळ म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमा, त्याला पुष्टीपती विनायक जयंती असे देखील म्हणतात. या दिवशी पिठाचा गणपती करून त्याचे पूजन केले जाते. दुसरी वेळ म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी मातीच्या मूर्तीचे पूजन केले जाते. हे पूजन म्हणजे एका प्रकारे पृथ्वीची पूजा असते, कारण भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होत असते, त्याप्रती कृतज्ञता म्हणून पृथ्वीची पूजा केली जाते. तर तिसरा दिवस किंवा वेळ म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती.
त्याबाबत स्कंद पुराणात एक कथा आहे. या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारले. त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला. म्हणून ही माघी जयंती माघी गणेशोत्सव म्हणून सर्वत्र साजरी केली जाते. या दिवसामध्ये तुम्ही कोणत्याही प्रहरी गणपतीचे स्मरण करू शकता अशी मान्यता आहे. अथर्व शीर्षाचे पठण करून किंवा बाप्पाला दुर्वा वाहून तुम्ही ही पूजा मनोभावे करू शकता. अथर्व याचा अर्थ स्थिर राहणे. मनाची एकाग्रता साधण्यासाठी अथर्व शीर्षाचे पठण हे फलदायी ठरते. या दिवशी पूजेचा विशेष मुहूर्त नसला तरी सूर्योदयापासून दुपारी 4 पर्यंत केव्हाही पूजा करावी. त्यातही मध्यान्हाच्या वेळी अर्थात दुपारी 12 वाजताची वेळ ही उत्तम समजली जाते. माघी गणपतीला 21 दुर्वा का वाहतात? कारण मातृदेवता 21 आहेत असे मानले जाते आणि गणपती हा मातृप्रिय आहे, त्यामुळे त्याला 21 दुर्वा वाहतात असे म्हटले जाते. गणपती हा 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असल्याने त्याच्या उपासनेने मनाची एकाग्रता साधता येते आणि हाती घेतलेले कार्य पूर्ण करता येते. गणपती बाप्पाला उकडीच्या मोदकांचा नैवेद्य हा फारच आवडतो हे आपण सर्वजण जाणतोच. माघी गणपतीच्या दिवशी धुंडीराज व्रत करण्याचे सांगितले आहे. एक वेळ उपवास करून या दिवशी जागरण करायचे असते. या दिवशी उपवास करून धुंडीराज गणेशाला तीळ आणि साखरेचे मोदक किंवा तिळाचे लाडू अथवा तीळ साखर एकत्र करून अर्पण करायचे असतात. म्हणूनच माघी जयंतीला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हटले जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसा मित्रांनो, धन्यवाद.